विदर्भाचं वर्णन रमेश ठाकरे, नाव ऐकलं रमेश ठाकरे? ठाकरे साहेबांनी एका वऱ्हाडी गीतामध्ये केलं. ठाकरे साहेब त्या वऱ्हाडी गीतामध्ये या वऱ्हाडाचं वर्णन करतात. हे वऱ्हाड नेमकं कसं आहे, इथले लोक कसे आहेत, फार सुंदर वर्णन केलं आहे. जरा लक्षपूर्वक ऐका बरं का. काय म्हणतात ठाकरे साहेब, ऐका. माया वऱ्हाडामंदी हो, माया वऱ्हाडामंदी हो, काळ्या मातीत पिकते मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी. काळ्या मातीत पिकते मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी.
माया वऱ्हाडामंदी, माया वऱ्हाडामंदी हो, काळ्या मातीत, काळ्या मातीत, काळ्या मातीत पिकते मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी हो, काळ्या मातीत पिकते मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी.
बरं का, एवढ्या गीतात नाचू नका फक्त. तुम्हाला स्पेशल नाचण्यासाठी गीत नंतर म्हणणार आहे. एवढे एवढे वेळ बसा फक्त. आणि आज आपला नाचाचाच दिवस आहे, लग्न आहे बरं का. तासभर नाचू आपण, तासभर. एवढं गीत फक्त. काय म्हणतात साहेब, जरा ऐकायचं आहे. बरं का ठाकरे साहेब या गीतामध्ये फार सुंदर वर्णन करत आहे. आपला हा वऱ्हाड परिसर जो आहे ना, या परिसरासारखा दुसरा परिसर नाही. कसं आहे आपलं वऱ्हाड, या वऱ्हाडामध्ये कोणते कोणते साधू जन्माला आले बरं का, त्यांचं वर्णन या गीतामध्ये फार सुंदर केलेलं आहे. काय म्हणतात साहेब, ऐका बरं का. स्वर्गावानी वऱ्हाड माया रत्नाची खाण.
स्वर्गावानी वऱ्हाड माया रत्नाची खाण.
स्वर्गावानी वऱ्हाड माया रत्नांची खाण.
स्वर्गावानी वऱ्हाड माया रत्नाची खाण.
गाडगे बाबा तुकडोजीला देवाचा मान माया वऱ्हाडामंदी.
माया वऱ्हाडामंदी, माया वऱ्हाडामंदी हो. काळ्या मातीत, काळ्या मातीत, काळ्या मातीत पिकतंय मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी हो. काळ्या मातीत पिकतंय मोती भाऊ माया वऱ्हाडामंदी.
बरं का? ठाकरे साहेब सांगतात, या वऱ्हाडामध्ये राष्ट्रसंतांसारखा महात्मा, गाडगे महाराजांसारखा महात्मा याच वऱ्हाडात जन्माला आला. त्यांचं वाङ्मय बरं का, त्यांचा सहवास आपल्याला लाभलेला आहे, म्हणून आपण भाग्यवान आहोत की अशा सुंदर अशा या वऱ्हाडामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलो. ही झाली साधू संतांची कथा. आता या वऱ्हाडातले संसारिक लोक कसे वागतात बरं का, कसे गुणा गोविंदानं संसार करतात, कसे नांदतात, याचं वर्णनही साहेबांनी फार सुंदर केलेलं आहे बरं का या गीतामध्ये. जरा लक्षपूर्वक ऐका, काय म्हणतात साहेब. आंबाबाई आंबा तोतापुरी आंबा, आंबाबाई आंबा तोतापुरी आंबा, सुनाईच्या नावानं सासवाईच्या बोंबा माया वऱ्हाडामंदी. बरं का? हे आपल्या वऱ्हाडातल्या संसारिक लोकांची कथा. असेल भांडणं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, पण जेवढ्या भानगडी आहे तेवढाच आनंदही आहे बरं का, तेवढंच प्रेमही आहे बरं का आपल्या या वऱ्हाडातल्या लोकांमध्ये. खूप छान आहे आपलं वऱ्हाड. कसे गुणा गोविंदानं नांदतात संसारिक लोक आपल्या या वऱ्हाडातले, नाही का? खूप छान वर्णन केलेलं आहे बरं का. काय म्हणतात साहेब, जरा लक्षपूर्वक ऐका बरं का. डोल बाई डोल खोबऱ्याचा डोल,
डोल बाई डोल खोबऱ्याचा डोल,
डोल बाई डोल खोबऱ्याचा डोल,
डोल बाई डोल खोबऱ्याचा डोल.
आजकालच्या सुना पिटे सासवाईचा ढोल माया वऱ्हाडामंदी.
माया वऱ्हाडामंदी, माया वऱ्हाडामंदी, हो, काळ्या मातीत, काळ्या मातीत, काळ्या मातीत पिकते मोती, हो, माया वऱ्हाडामंदी, काळ्या मातीत लय मोठी भाव माया वऱ्हाडमंदी.
बरं का? कशा पद्धतीचं आहे आपलं वऱ्हाड. खूप जास्त आनंद आहे बरं का आपल्या या वऱ्हाडामध्ये. म्हणून तर मी नेहमी सांगतो की स्वतःचं बरं का ओळख पटवून घ्या, समजून घ्या या देहाचं महत्व. अरे, या देहाची इच्छा स्वर्गातले अमर सुद्धा करतात. तो देह सहज प्राप्त झाला आपल्याला, सहज. म्हणून वाया नका घालवू, वाया नका घालवू. जेवढा आनंद उपभोगायचा आहे तेवढा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. पुन्हा माणसाचा जन्म मिळणार नाही आपल्याला. समजून घ्या महत्व बरं का? असं आहे आपलं वऱ्हाड. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जरी सगळं आपल्या वऱ्हाडामध्ये असेल, पण एक गोष्ट आपण विसरून गेलो बरं. आपली संस्कृती, आपल्या साधू संतांची शिकवण याचं भान माणसाला राहिलं नाही. टीव्हीवरचे सिनेमा, सिरियल पाहून पाहून आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करायला लागलो आणि त्याचा परिणाम भोगायला लागलो. जरा समजून घेतलं पाहिजे बरं का. काळानुसार बदललं पाहिजे, बरोबर आहे, पण एवढंही बदलू नका की त्याचा परिणाम वाईट होईल. एक सांगू तुम्हाला, एक प्रमाण आहे महाराजांचं. यशोदाई ज्यावेळेस परमात्म्यासाठी त्या मडक्यातून लोण्याचा गोळा बाहेर काढायला गेली, तिनं उजव्या हाताची बाही मागे सारली म्हणतात महाराज म्हणतात. असं प्रमाण आहे महाराजांचं. लोण्याचा गोळा मडक्यातून बाहेर काढण्यासाठी उजव्या हाताची बाही मागे सारली. याच्यावरून आपल्या लक्षात आलं पाहिजे की यशोदाईचं ब्लाऊज एवढं होतं बरं का, एवढं होतं. त्याच्यानंतर काळ बदलला, ते मागं आलं बरं का थोडं. त्याच्यानंतर काळ बदलला, आणखी मागं गेलं. त्याच्यानंतर काळ बदलला, आणखी मागं गेलं बरं का. त्याच्यानंतर काळ बदलला, ते चाललं बरं का मागं मागं. काळ बदलत चालला आणि ब्लाऊज मागं मागं चाललं बरं का. कुठं जाणार आहे काय माहिती नाही आपल्याला, काही माहिती नाही. पण त्याचा परिणाम भोगणं चालू आहे बरं का, परिणाम भोगणं चालू आहे. काळानुसार बदलावं माणसानं. लोक म्हणतात बदललं पाहिजे, म्हणजे कोण्या शतकात जगत आहात तुम्ही? बरोबर आहे, बदललं पाहिजे, पण एवढंही नका बदलू की त्याचा परिणाम भोगत असताना रडायची वेळ येईल. कितीतरी उदाहरणं, कितीतरी घटना आपण पाहत आहात, वाचता, ऐकता, कसे विचित्र प्रकारचे प्रसंग घडायला लागले.
म्हणून जरा आपल्या संतांची शिकवण जी आहे ती लक्षात घ्या. आपल्या साधू संतांनी जो उपदेश आपल्याला केलेला आहे त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा बरं का. परिणाम वाईट आहे बरं, समजून घ्या. म्हणून जरा भान ठेवलं पाहिजे. आणि असं सिनेमा सिरियल पाहून पाहून कसा परिणाम झाला आणि कसे वागायला लागले आणि त्याचा परिणाम काय झाला, साहेबांनी शेवटच्या कडव्यामध्ये फार सुंदर वर्णन केलं. काय सांगू भाऊ आता समद गेलं वाया.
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 ईदभर पोट्टी म्हणते मैंने प्यार किया माया वऱ्हाडामंदी.
माया वऱ्हाडामंदी, हो, हो, हो. माया मातीत, माया मातीत, माया मातीत पिकतंय मोती, भाऊ माया वऱ्हाडामंदी. माया मातीत पिकतंय मोती, भाऊ माया वऱ्हाडामंदी. हो, माया मातीत पिकतंय मोती, भाऊ माया वऱ्हाडामंदी. हो, माया मातीत पिकतंय मोती, भाऊ माया वऱ्हाडामंदी.